नमस्कार, मी इंदिरा तेंडोलकर न्यूज अनकटच्या श्रावण विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मागील भागात आपण जाणून घेतली सासवडच्या प्राचीन संगमेश्वर मंदिराची महती. तसंच या सिरीजच्या आजच्या दुसऱ्या भागात आपण भेट देणार आहोत अशाच एका प्राचीन मंदिराला. बारामती तालुक्यातील करंजे अर्थात सोमेश्वर नगर येथे असलेलं श्री सोमेश्वराचं मंदिर हे खऱ्या खोट्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी प्रसिद्ध असलेलं मंदिर आहे. या मंदिराला प्रतिसोरटी सोमनाथाचं मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. या मंदिरात श्रावणामध्ये मोठी यात्रा भरत असते. दर श्रावणात दररोज हजारो भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि द्वापार युगापासून हे मंदिर अस्तित्वात असल्याचं म्हटलं जातंय. श्री सोमेश्वर मंदिर या मंदिराचा इतिहास, येथील पौराणिक कथा याबद्दल अचूक माहिती देतील आमचे न्यूज अनकटचे प्रतिनिधी राहुल शिंदे. चला तर मग जाणून घेऊया सोमेश्वर मंदिराची कथा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज भेट देणार आहोत बारामती तालुक्यातील सोमेश्वर येथील अ, सोमेश्वर मंदिराला. अ, खरं तर द्वापार युगीन काळातील हे मंदिर आहे आणि आज देखील या ठिकाणी भाविकांचा जो ओढा आहे तो मोठा आहे. श्रावणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते. श्रावणातील अ, प्रत्येक सोमवारी या ठिकाणी मोठी यात्रा भरते. त्याचबरोबर दररोज देखील श्रावणामध्ये भाविक हे या ठिकाणी येत असतात. या मंदिराचा काय आख्यायिका आहे, काय कथा आहे आणि हे मंदिर केव्हा बांधलं आणि या मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला याबाबतची सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत.
श्री सोमेश्वराचं मंदिर हे स्वच्छ आणि सुंदर आहे. हा परिसर निसर्ग समृद्धतेने नटलेला आहे. श्रावणामध्ये यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी येथील ट्रस्टच्या वतीने विविध सेवा सुविधांकडे विशेष लक्ष दिलं जातं. मंदिर परिसर स्वच्छ ठेवणे, भाविकांच्या वाहनांसाठी प्रशस्त पार्किंग, दर्शन रांगेची व्यवस्था, त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था आणि महिनाभर पोलीस बंदोबस्त याकडे ट्रस्टच्या वतीनं विशेष लक्ष दिलं जातं.
आम्ही सोमेश्वर देवस्थान ट्रस्टमार्फत प्रथम स्वच्छतेला महत्त्व देऊन परिसर स्वच्छता महत्त्वाची केलेली आहे. नंतर भाविकांना येणाऱ्या महिनाभर येणाऱ्या भाविकांना पाण्याची, पिण्याच्या पाण्याची कुठं गैरसोय नाही, हे दुसऱ्यांदा पाण्याची व्यवस्था करून ठेवलेली चारी बाजूनी आतमध्ये गाभाऱ्याच्या परिसराच्या आत आतल्या बाजूला सुद्धा. तिसरा विषय असा आहे की येणारा भाविक जी त्याला व्यवस्थित दर्शन, लाईनमध्ये व्यवस्थित दर्शन मिळावं, त्याच्यासाठी ह्या वर्षी आम्ही नवीनच मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पश्चिमेला एक मंडप, पत्राशेडचा मंडप असा भव्य असा मंडप आम्ही संस्थेच्या मार्फत तो भाविकांच्या सेवेसाठी, सोयीसाठी करून ठेवलेला आहे.
बारामती येथील हे श्री सोमेश्वराचं मंदिर खऱ्या खोट्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी देखील ओळखलं जातं. असं म्हणतात, पूर्वीच्या काळी आणि आत्तासुद्धा जर एखादा माणूस खोटं बोलत असेल तर त्याला या मंदिरामध्ये आणलं जातं आणि या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या विहिरीमध्ये त्याला नेलं जातं. तिथे गेल्यावर मात्र तो माणूस खरंच बोलतो अशी येथील लोकांची धारणा आहे.
सोमेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये भाविक जसे येत असतात तसंच जर आपल्या गावात कुठं चोरी झाली, कुणावर काय आला तर त्याचं खरं खोटं करण्यासाठी या मंदिरात पूर्वीपासून लोक येतात. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये एक विहीर आहे किंवा बारव तिला म्हटलं जातं. ही तुम्ही बारव पाहू शकता की या ठिकाणी ही बारव आहे आणि जर गावात काही झालं आसपासच्या गावात आणि जर कोण चुकीचं वागलं असेल तर खरं खोटं करण्यासाठी याच बारवेमध्ये त्या लोकांना आणलं जायचं, या ठिकाणी खरं खोटं केलं जायचं. या मंदिरात आल्यानंतर किंवा या ठिकाणी आल्यानंतर जर कोण खोटं बोलत असेल, कोणी चोरी केली असेल तर त्याची कबुली या ठिकाणी दिली जायची, या बारवेमध्ये दिली जायची.
हे मालोबाईच्या भक्तीमुळे हे द्वापारकालीन मंदिर आहे. सोरटी सोमनाथ इथे आलेले आहेत आणि इथे मालोबाईच्या वराप्रमाणे सर्परूपात सोमेश्वर निघतात. आणि खारेखोट्याची विहीर म्हणजे एक आंघोळीची विहीर आहे आणि एक तीर्थाची विहीर तिला म्हणतात, खऱ्या खोट्याची न्यायनिवाड्याची विहीर. <clears throat> खऱ्या खोट्याचं न्यायनिवाडा म्हणजे एक काही ठिकाणी समजा चोरी झाली असेल, काय झालं असेल तर सोम ते लोक म्हणतात चला सोमायच्या करंजाला, तर ते इथं येतात. विधीपूर्वक सगळा इथं कार्यक्रम केला जातो शपथविधीचा. इथं पाऊल टाकल्या टाकल्या त्यांच्या मनात परिवर्तन होतं की ज्यांनी काय घेतलं असेल कुणी, तर तो ऑटोमॅटिकच विहिरीत जायच्या आधी सुद्धा कबूल होतो किंवा विहिरीत जाताना सुद्धा तो कबूल होतो. अशा प्रकारे खऱ्या खोट्याची विहिरीचा न्यायनिवाडा इथं अजूनपर्यंत चालू आहे.
द्वापार काळात बांधलेल्या या मंदिराचा अनेक वेळा जीर्णोद्धार करण्यात आला. अनेक राजे महाराजांनी त्याचबरोबर पेशव्यांनी देखील या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. त्यानंतर आता दोन हजार पाच नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिर परिसराचा विकास करण्यात आलाय आणि पुन्हा मंदिराचा जीर्णोद्धार देखील करण्यात आलाय.
सोमेश्वर मंदिरामध्ये आत आल्यानंतर जर आपण पाहिलं तर सोमेश्वर मंदिर प्राचीन जरी असलं तरी त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. तुम्ही माझ्या या बाजूला पाहू शकता की मंदिरामध्ये प्रचंड अशी मोठी जागा आहे आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. अत्यंत देखणं असं हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. मंदिराच्या आसपासच्या बाजूला प्रचंड असं मोकळा पॅसेज आहे, स्वच्छता आहे. भाविक ज्यावेळेस इथे येतात त्यावेळेस भाविकांना प्रसन्न वाटतं. अगदी छान असा परिसर या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे.
पूर्वीचे मंदिर द्वापारयुगातील मंदिर होतं. त्याच्यानंतर राजे महाराजे येऊन गेले. महारा पेशवेकालीन युगात ते काम झालेलं होतं, जुनं मंदिर होतं.
त्यानंतर दोन हजार पाचमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा नवीन जीर्णोद्धार झालेला आहे.
या सोमेश्वर मंदिरात येणारा प्रत्येक भाविक हा पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील अनेक भागांमधून येतो. या मंदिराला भेट दिल्यानंतर त्याला समाधान मिळत असल्याचं तो म्हणतो.
खूप मोठा अनुभव आहे, खूप मोठं जागृत स्थान आहे हे. माझ्या आई वडील चाळीस वर्ष या भूमीत राहिलेत. स- सहकार महर्षी मुकुटराव काकडे माझ्या आईचे वडील, त्यामुळं माझे आई वडील याच भूमीत चाळीस वर्ष राहिले. वडील सोमेश्वर साखर कारखान्याला कामाला होते. मग माझं गाव बार्शी, पण मी ज्या ज्या वेळेस या भागात येतो त्या त्या वेळेस सोमेश्वराला दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही, कारण तेवढे अनुभव आहेत, तेवढं जागृत स्थान आहे.
या मंदिराच्या स्थापनेबाबत एक आख्यायिका अशी सांगितली जाते की सती मालुबाईच्या भक्तीला प्रसन्न होऊन भगवान शंकर हे सोरटी येथून करंजे या गावात आले आणि त्यानंतर या ठिकाणी ते एका वारुळांमधून प्रकट झाले.
जय सोमेश्वर. मालाईच्या वचनात देव जागतो, सोमेश्वर भाविकांचा नवसा पावतो. ज्या मालोबाईंनी बारा वर्षाची सेवा भगवान सोमेश्वरांची केली, त्या मालोबाईंच्या भक्तीने आज प्रत्यक्ष सोमेश्वर स्वयंभू पिंडीच्या रूपामध्ये आज या ठिकाणी आलेले आहेत. मालोबाईंनी बारा वर्षाची सेवा ओढ्याच्या किनारी जाऊन वाळूची पिंड म्हणून सेवा केलेली होती आणि ज्यावेळी बारा वर्षाची सेवा पूर्ण झाली त्यावेळेला मालोबाईला पिंडीतून आवाज ऐकू आला की मालोबाई, तुला सोरटी सोमेश्वराला यावं लागेल. त्यावेळेला मालोबाईने सांगितलं, मी कशी येऊ? त्यावेळेला भगवान सोमेश्वर म्हटले की मी दिव्य विमान पाठवतो, ते विमानामध्ये बसून तुम्ही सोरटी सोमेश्वराला या. साठ दिवस मालोबाईची पूजा सेवा सौराष्ट्र सोमनाथ मधील पहिलं ज्योतिर्लिंग जे आहे त्या ठिकाणी झालेले आहे.
तर आज आपण भेट दिली बारामती तालुक्यातील सोमेश्वर मंदिराला. अ, सती मालोबाईच्या भक्तीनं देव या ठिकाणी आले आणि तेव्हापासून या ठिकाणी अ, सोमेश्वराची अर्थात महादेवाची पूजा या ठिकाणी केली जाते. या महिन्यामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक हे या मंदिरामध्ये दर्शनाला येत असतात. आज देखील जर आपण पाहिलं तर या मंदिरामध्ये हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि देवसंस्थान असेल किंवा प्रशासन असेल, या प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी चांगल्या अशा सोयीसुविधा देखील निर्माण करण्यात आलेल्या आहेत. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, सोमेश्वर नगर.
आज श्रावणातला दुसरा सोमवार, जिथे आपण सोमेश्वर मंदिराबद्दल जाणून घेतलं. तर मग बारामतीच्या सोमेश्वर मंदिरात या आणि या अद्वितीय आध्यात्मिक व नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव घ्या. हा अनुभव तुमच्या मनात नक्कीच कायम राहील. धन्यवाद आणि हर हर महादेव.